आता तुझं काय खरं नाही. तुला लय उशीर झाला समजत होतो, 2-3 दिवस झालं तुझ्या नादा लागलोय मी. तुला काय तोंड लय सुटलंय काय तुझं? हा, लयच लागली चुरू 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 बोलायला. हा, तू काय मला भेट बीत नाही काय? तुला अकलू देऊन बघावं लागतंय काय? होय काय वाकट्या तोंडाचे, असली कसली आहे मग काय बाई तोंडाची तू? हा.
हो, काय लावलंय हो, गप
तू काय लावलं तुला कळत नाही काय? मूर्ख कुठली.
मलाच कळत नाही का अजून?
मग कशाला वाढत बसता विषय बिनकामाचा? हा.
आता विषय कोण वाढवले? कोण कोण तंतन करायला?
कोण वाढवले बाई? तुम्हीच लागला तंतन करायला. त्या मोठ्या बहिणीच्या मागं लागला, कशाला लागला तुम्ही मागं या? हा.
त्या करते तेच तसं.
काय केलं तिनं? गावात जाऊन नाचली काय तुमच्या नावानं?
मग आम्ही नाचलो का?
हा.
आम्ही नाचलो?
कोण नाचलं मग?
त्याच नाचायला लागल्या त्या, माझा बर्थडे केला नाही म्हणून.
मग केलं नाही, ठीक आहे मग.
मग करा जाऊन.
करायचं नाही, माही बघेल करायचं नाही ती. तू काय सांगायची गरज आहे?
मग आम्हाला मग आम्हाला पण बोलायची गरज काय तुमची?
आता तू चल, आता तुम्ही आता अकलूला घेऊन जातो तुम्हाला, तुमच्या समोरच बघतो तिला काय गरज. तुम्ही दोघी या काय तुमचं बघतो तिथं नेऊन, तुला बी धुतो आणि तिला बी धुतो आता.
मी आली तर नाही हाताच्या घरी येणार रुपाताच्या.
मग कुठं जाणार?
रुपाताच्या घरी अजिबात जाणार नाही.
मग तिथं अकलूलाच खपतू, तिथं येऊच नको माझ्या संग.
राहू द्या मला.
ही माझी मोठी बहीण आणि माझी बघून घे काय असेल ती.
मला तिकडं पण नको आणि इकडं पण नको, राहू द्या माझ्या, मी इथं राहते.
का? तोंडासमोर जाऊन भांडकी, असं लांब लांब काय भांडते माझ्यासारखं? हा.
काय म्हणजे?
माझ्यात दम आहे, मी तिला बघतो तिथं गेल्यावर आता. तर मी चालणारच अकलूला, मग बघतो तिथं गेल्यावर कसं असतंय ते गणित दादा.
कसं असतंय म्हणजे? तुम्हाला सांगायचं कळत नाही का?
कसं असतंय?
तुमची बहीण
जाता हो पोळ्यात कुठं चुरू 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 बोलून येता हो. मला ती डोकर फिरले माझं तिथं बरं का, त्या नेहनं लय फिरवलं माझं मस्तक फिरवलंय. आता तिथं काय खरं नाही आता. आता तिथं जाऊन ती धुलाई.
त्या तुम्हाला पण काय म्हणले नसतात. तुम्ही उगं काय बाय काय बाय त्यांना म्हणायला लागलं.
काय म्हणलं?
काय म्हणलं म्हणजे?
काय?
काय गरज आहे?
तुम्ही दुई कोणत्या मोठ्या बहिणीला फक्त पिसूळ आणलाय ना तुम्ही दोघींनी, मग माझी कुणाच्या बाजू घेणं काम आहे का नाही?
पिसोळ आणलाय. का बरं बाजू घ्यायची? खऱ्याची बाजू, खऱ्याची घ्यायची
का बरं मग तिची काय खरी नाही तर का खोटीची आहे मग? हा?
मग त्यांचा बर्थडे होता म्हणल्यावर त्यांनी स्टेटस ठेवायचं होतं, मग आम्हाला कसं कळणार का?
अहो, तुमचं सगळ्या गावाचा बड्डे नाही तुमचा, मैत्रिणी लक्षात असतं काय, दाजी पाहुण्याचं हे सगळं ध्यानात असतं काय status ठेवते?
सगळ्यांचा birthday पाठ करून ठेवा. ती स्टेटस ठेवते देतो त्यांचं बघतो आणि मग आम्ही त्यांना पाठवतो, असं असतंय.
स्टेटस ठेवल्यानंतर किती काय स्टेटस ठेवल्यानंतर तुम्ही किती दिवसांनी आठवलं तुम्हाला बड्डे म्हणून? दुसऱ्या दिवशी आठवल, तिसऱ्या दिवशी आठवल, तुम्हाला आठवलं का बड्डे म्हणून? हा?
आठवलं.
मग जर त्या वर्षी बड्डे करता म्हणता आणि तुम्हाला बड्डे आठवत नाही तर? हा.
बड्डेचा महिना ध्यानात असतो हो, पण बड्डे ध्यानात नसते.
हा.
मी त्यांना त्यांच्या घरी गेल्यावर सुद्धा विचारलं होतं, पण माझ्या नव्हतं ध्यानात आणि मी आजारी पण होते तेव्हा.
काय नाटकं लागली करायला आणि काय करायला लागली? हा.
मीच नाटकं करायला?
आता तिथं गेल्यावर बघ की आता तू चला आता.
मी
तिला धुवूनच काढतो तिला समोरासमोर तुझ्या आता. बघू तुम्ही.
बघू की कसं धुतो. मी आहे की.
मी आहे की म्हणजे?
हं, मी आहे की.
तू काय करती?
तुम्ही कसं मोठ्या ताईच्या साईडनं राहता, तसं मी बारक्या ताईच्या साईडनं आहे.
बघा कोण कोण आहे बाजून राहते ते. तिथे गेल्यावर तुम्हाला समोर समोर कळत आता.
हं.
हा.
मला मला रुपाताईच्या घरी रुपाताईच्या घरी न्यायचं नाही मला.
हो, आडवं बोलू मला. आडवं बोलू. मग कुणा जाती?
माझे
का तिला कसं मोबाईल लांब भांडती तिथं बघ की समोर भांड की तिला.
का गरज चालली माझी?
काय करत चालली म्हणजे?
हं, मला जायचं नाही त्यांच्या घरी.
मग तू खरी आहे ना?
खरं आहेच मेन.
मग खरे तर तोंडासमोर जाऊन बोल की तिला काय बोलायचं ते. हा.
मी कसं जाऊन मिटवतो? मला ही लय काय बाय म्हणली, काळ तोंड्या कुठं काय म्हणली, न खापर तोंडा म्हणली, डुचक्या म्हणली, वक्त्या म्हणली. का ग, तुला काळ तोंड दिसलं का मी?
मग आता तिथं जाऊन काय त्यांना मारताव काय?
गांजार तोंडाचे. मारतो का म्हणजे माझी बघितली तिला काय गेलं तिथं. मला ते समोर समोर बोलायचंय, असं मोबाईलवर मला नाही बोलायचं तिला. आता तिला सांगतो, तुझ्या गावातच यायला लागलो मी, तुझा किती काय समोर समोर आल्यावर बघतो. आणि तू वाढव बोलू मला, तू मार खाशील बिन कामाचं बघ. उगं तिच्यामुळं आपल्या संसारात वाद आणाय नको बघ.
मग ते तुम्हाला कळलं पाहिजे.
हा. काय तुला कळा पाहिजे?
तुम्हालाच कळलं पाहिजे ना कसं वाद आणायचं, काय करायचं, भांडणं करायचं ते का काय करायचं.
हे बघ, मोठ्या माणसाचं कधी बी ऐकत असते, तिला समजून सांगायचं असते. तुम्ही लागला मोबाईल शिव्या दिला एकामेकाला.
मी कधी कोणाला शिवाय दिल्या?
मग तुला कोण दिल्या मग शिव्या?
कोणाला शिवाय दिल्या? सगळी मलाच बोलायला लागले. ते काळ्या तोंडाची म्हणायची गरज आहे का? हाय तर हाय. हाय.
तिचं बी चुकलं थोडं ना, मग ते चुक सुधारायला जा की तिच्या घरी.
हा, मग हाय म्हणल्यावर म्हणायची काय गरज आहे? म्हणून दाखवत असते ते का?
पण तिच्या समोर जाऊन बोल ना तू. का मला तसं म्हणलं, मला ती समोर जाऊन भांड की तिला, मग काय भांडायचं तुला ती? आता मी कसं मला वक्त्या म्हणले, काय तोंड्या दुसक्या म्हणले, काय म्हणले, काय म्हणले, डुकरा म्हणले, काय तर म्हणले बाबा. ती मी तिला जाऊन बोलणारच आहे तिथं आता समोर समोर. तुला बोलायला भांडत असलं सांग, तुला चल यावं लागलं माझ्या संग भांडण मिटवायला तिथं. परत तिला मारल्या परत म्हणू नको, हे मारलं ते हाताला मारलं, अमुक केलं तमुक केलं, हे केलं ते.
मी आहे कसं नाही हाताला मारता बघते.
बघतोच की तू मला तुला झोडपून काढतो.
हं, बघ. हं.
त्याशिवाय तुला बी कळत नाही.
कसं कळत नाही बघ, कोणाला कळत नाही तेच बघू की आपण.
कुठलं भांडण नाही लागलं. हा, तुला बघतोच की मी.
हा, तेवढंच येतं आपलं.
उगं चालू संसार तो टाकले काहीतरी उगं भांडण काढता कुठनं तरी अडपाट डोक्याच्या ना, तुम्हाला काय कळत नाही वळत नाही.
आम्ही लेडपट डोकाचं, तुम्हाला लय डोकं आहे.
हा.
दोघा बहीण भावंडाला मोठा मोठा.
असू दे, लय शान आहे तू.
राजा तुम्ही किती शाना आम्हाला सगळ्यांना माहिती आहे.
मोठं मोठं. तू असलं बोलते काय नवऱ्याला? तू असलं शिकवलंय का तुला?
असलं शिकवलंय का म्हणजे?
हा.
मग काय गरज आहे का खोट्याची साईड घ्यायची? घ्यायची?
खोट्याची म्हणजे खोट्याची कोणाची खोट्याची? तुला असलं शिकवलंय काय घरच्यांनी तुझ्या?
तुमच्या तुमच्या मोठ्या ताईची.
तुझ्या घरचे तुला असलं शिकवलंय आडवं बोलायला नवऱ्याला?
शिकू द्या माझ्या घरच्यांनी काय, तुम्ही काय काढायची गरज आहे?
बुक्की घाली नाकावर, आडवं बोलणं तसलं.
हं.
हा, तुला बघतो परत, तू आडवं बोलायली तुला आडव्या जरा रिंगणात घेतो पटांगण चांगलं. आता जरा मी जत्रा तुला बघतो आल्यावर, थांब जरा आता. आता व्हिडिओ बघून तयारीत राहा, कोण कोणाला मारतंय आणि कोण कोणाला शिवतं. लय मला काळ तोंड्या काय माकड तोंड्या म्हणली काय काय, तुला बघतो तिथं आल्या वाकट्या तोंडाचे. नेहे अजून नेहे म्हणणार त्याला, रुपये म्हणले ना तू, तुला मी नेहे म्हणणार, नेही गवळी. हा, तिला रुपये म्हणती वय ग, ढोली म्हणती कुठं काय म्हणती. हा, लय तोंड सुटलं की तुला चुरू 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 बोलायला होय ग, लांब लांबनं जा की तिथं जवळच जवळ जाऊन भांड की काय भांडाय तुला बघू तुझ्यात तर किती दम आहे. हा, नाही तुला येतोच आम्ही तुझ्या घरी, तू दोघं जण बघ कोण कोणाला भांडतं आणि कोण कोणा काय माग पुढं करतंय ती. हा, एकटं बघून तिच्या मागं लागला का ना तुम्ही? हा, मोठं कळना तुम्हाला, बारकं कळना, शिवाय देताव काय काय चाललंय काय तुमचं? हा, आता बघतो तुला, थांब जरा, आता यायला लागलो तुझ्याकडं.